बाकी बोलताना काही बोलू देत इतर पक्षाचे लोक, पण तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, दिल्लीमध्ये गेल्यानंतर त्यांच्या ऑफिसमध्ये नाहीतर घरी आपल्याला 2-4 मिनिटं तरी थांबावं लागतं. याचं कारण आतमध्ये जे लोक बसलेले असतात हे शिवसेनेचे असतात, बीजेपीचे असतात, काँग्रेसचे असतात, सगळ्या पक्षाचे असतात, खासदार असतात, आमदार असतात. आणि महाराष्ट्रातला प्रश्न असू दे नाही तर दिल्लीतला प्रश्न असू दे, पवारचा आहे. आणि पवार साहेब सुद्धा हा राष्ट्रवादीचा आहे का आणखी शिवसेना बीजेपीचा आहे याचा विचार करत नाही. ताबडतोब फोन उचलला की त्या मंत्र्याला का अधिकाऱ्याला फोन, अरे बाबा हे करा, अमुक करा, तमुक करा, ताबडतोब पाठपुरावा असतो. कृषी मंत्र्याचं काम या भारतामध्ये वेगवेगळ्या शेतीचं उत्पादन वाढवणं, शेतकऱ्याला मदत करणं, त्याचे प्रश्न सोडवणं आणि उत्पादन वाढवणं हे त्याचं काम आहे. पण एक्सपोर्ट करायचा का थांबवायचा, ते MEP कमी करायची का रद्द करायची? बांधवांनो, हे खातं त्यांच्याकडे नाही, ते होतं पूर्वी. हे खातं काय नाव त्यांचं बोलतो, ख्रिश्चन थॉमस, नाव ऐकलं का नाही? थॉमस, त्यांच्याकडे ते खातं आहे. कोण आनंद शर्मा आहे, कोण थॉमस आहे. आम्हाला थॉमस माहित नाही आणि आनंद शर्मा आम्हाला माहित आहे. शरद पवार साहेब काय करणार ते सांगा.